नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. याआधी जे झालं ते आम्ही विसरलोय, तुम्ही देखील विसरा. शिवसेनेचा भगवा आता डौलानं फडकवणार, संजयराव कदम यांचा विश्वास. सरकारी शाळेत देखील सीबीएसई पॅटर्न लागू होणार, शिक्षणमंत्री दादा भुसे यांची माहिती. WORLD ORAL HEALTH DAY निमित्त योगिता दंत महाविद्यालय आणि रुग्णालयाअंतर्गत शिबीर. राज्यातील वातावरणात होतोय बदल, ऐन उन्हाळ्यात पावसाचा इशारा. राज्यात पुढील तीन दिवस अवकाळी पावसाची शक्यता. सत्यागृहाच्या अठ्ठ्याण्णव्या वर्धापन दिनानिमित्त चवदार तळ्यावर भीम अनुयायी दाखल. रंगांची उधळण करत खेडवासियांची रंगपंचमी साजरी. वैभव खेडेकरांनी बैलगाडीतून केली रंगांची उधळण. सविस्तर वृत्त. खेड दापोली मंडणगड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर पक्षप्रवेश केल्यानंतर आज त्यांचा खेड शिवसेनेतर्फे खेड तालुक्यातील भरणे या ठिकाणी सत्कार करण्यात आला. या सत्काराला उत्तर देताना संजयराव कदम म्हणाले, याआधी जे झालं ते आम्ही विसरलोय आणि तुम्ही देखील विसरा. यापुढे सर्व ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद यावर नक्की शिवसेनेचा भगवा डौलाने फडकवणार. त्यांनी यावेळी हा विश्वास व्यक्त केला. या प्रसंगी व्यासपीठावर अण्णा कदम, जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, तालुका प्रमुख सचिन धाडवे, शहर प्रमुख कुंदन सातपुते आणि पदाधिकारी उपस्थित होते. राज्यातील राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांना सीबीएसई अभ्यासक्रम लागू करण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या. विशेष म्हणजे यंदाच्या शैक्षणिक वर्षापासूनच स्टेट बोर्ड शाळेतील विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात सीबीएसई पॅटर्न लागू करण्यात येतोय. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षापासून सीबीएसई पॅटर्न लागू होणार असून राज्यातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीला लागावी या हेतूनं सरकारनं हा निर्णय घेतलाय. राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या संदर्भात आज सभागृहात माहिती देत घोषणा केली.
विशेष म्हणजे यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत झालेल्या बैठकीनंतरही त्यांनी राज्यात सीबीएसई पॅटर्न लागू करण्यासंदर्भात आढावा सुरू असल्याचं म्हटलं होतं. राज्य अभ्यासक्रम आराखड्याला शालेय शिक्षण विभागाशी संदर्भात सुकाणू समितीनं मान्यता दिली असून मंत्री दादा भुसे यांनी विधान परिषदेतील प्रश्नावर लेखी उत्तर देत माहिती दिली आहे. भाजप नेते आणि आमदार प्रसाद लाड यांनी विचारलेल्या प्रश्नाला मंत्री दादा भुसे यांनी हे उत्तर दिलं. राज्यातील इयत्ता तिसरी ते बारावीच्या शाळांसाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या सीबीएसई अभ्यासक्रमाच्या आराखड्याला सुकाणू समितीनं मान्यता दिली का, असा प्रश्न आमदार प्रसाद लाड यांनी विचारला होता. त्यावर सीबीएसई अंतर्गत पाठ्यपुस्तके मराठीत उपलब्ध करून दिली जाणार असून एक एप्रिलपासून सत्राची सुरुवात करण्यात येणार असल्याचं उत्तर दादा भुसे यांनी दिलं. गेल्या काही दिवसापासून वातावरणात कमालीचा बदल जाणवतोय. उन्हाचा तडाखा देखील मोठ्या प्रमाणात बसतोय. असं असताना आता अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रातील वातावरणात मोठा बदल झाल्याची माहिती दिली जाते. त्यानुसार राज्यात पुढील तीन दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. महाराष्ट्रातील सहा जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित महाराष्ट्रात तापमानाचा पारा वाढण्याची शक्यता आहे. खेड बसस्टँड येथे योगिता दंत महाविद्यालय व रुग्णालयाअंतर्गत WORLD ORAL HEALTH DAY वीस मार्च या दिनानिमित्त विशेष वैद्यकीय मदत कक्षाच्या अंतर्गत मोफत सामाजिक दंतशास्त्र विभाग आरोग्य तपासणी आणि उपचार शिबिरामध्ये दंत आरोग्याबाबत जागरूकता तसेच तंबाखू सेवनानं आरोग्यावर होणारे दुष्परिणाम यावर देखील मार्गदर्शन करण्यात आलं. मोफत दंत तपासणी शिबिर आणि उपचार शिबिराचं आयोजन करण्यात योगिता दंत महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर वर्षा जाधव, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर हेमांगी पोळ, विभाग प्रमुख डॉक्टर सुप्रिया व्यवहारे, डॉक्टर मुग्धा खोंड यांचं मोलाचं योगदान लाभलं.
नमस्कार. आज जागतिक मौखिक आरोग्य दिनाचं औचित्य साधून आम्ही योगिता दंत महाविद्यालय व रुग्णालय खेडचे विद्यार्थी येथे आलो आहोत. आज जागतिक मौखिक आरोग्य दिन वीस मार्च रोजी साजरा केला जातो. तोंडाचे विविध आजार, हिरड्यांच्या समस्या याबद्दल जनजागृती करण्यासाठी हा कॅम्प अरेंज केलेला आहे. तर येथे एम एस आर टी सीच्या कर्मचाऱ्यांकडून मौखिक आरोग्य, तंबाखू व धूम्रपानाबद्दल, धूम्रपानाचे वाईट परिणाम याबद्दल प्रतिज्ञा आम्ही करून घेतली. त्यानंतर जनजागृती म्हणून मोफत आ दंत चिकित्सा शिबिर आयोजित केले.
कोकणात होळीच्या अवघ्या पाच दिवसांनी रंगपंचमीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. खेड शहरातील श्री देवी पाथरजाई मातेच्या शिमगा उत्सवाची काल सांगता झाली. रंग उत्सव खेळत श्रीदेवी पाथरजाई मातेची पालखी खेड शहरातून परिक्रमा करण्यासाठी निघताच सर्वांनी पालखीवर रंगांची उधळण करत रंगपंचमी साजरी केली. शिमगा उत्सवात धुळवडीच्या दिवशी सहाण भरल्यानंतर श्री देवी पाथरजाई मातेची पालखी सर्व भक्तांच्या भेटीला जाते आणि रंगपंचमीच्या दिवशी रंग खेळून झाल्यानंतर रात्री सीमेवर नाचवल्यावर सीमा सोडवण्याचा कार्यक्रम संपन्न करून शिमगा उत्सवाची सांगता केली जाते. यंदाचा श्रीदेवी पाथरजाई मातेचा शिमगा उत्सव दरवर्षीप्रमाणे उत्साहात आणि आनंददायी वातावरणात संपन्न झाला. खेड शहरामध्ये काल रंगपंचमीला मोठा उत्साह पाहायला मिळाला. शहरातील ठिकठिकाणी मोठमोठ्या आवाजात डीजेच्या तालावर ठेका धरत बालगोपाळांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनी रंगपंचमीच्या रंगांची उधळण करत एकमेकांमधील हेवे दावे राग रुसवे बाजूला सारत एकत्र येत रंगपंचमीचा आनंद लुटला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर राज्य सरचिटणीस आणि माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी पारंपरिक पद्धतीनं रंगपंचमी साजरी केली. बैलगाडीमधून रंगांचे पिंप भरून नेत खेडमध्ये फेरी मारत सर्व आबालवृद्धांवर रंग उडवत रंगपंचमीचा आनंद द्विगुणित केला. खेड शहरात शिमगा उत्सवात बालगोपाळ वयोवृद्ध मिळून एकत्र येऊन चित्ररथ काढतात. शहरात दरवर्षी हनुमान मित्र मंडळ आणि सोनाराळी मित्र मंडळातर्फे चित्ररथ काढला जातो. यंदा एकविरा नगर मित्र मंडळ यांनी देखील प्रथमच चित्ररथ काढला आणि शिमगा उत्सवात आपल्या कलेचं सादरीकरण केलं. एकविरा नगर मित्र मंडळ यांनी काढलेल्या या चित्ररथामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा देखावा साकारण्यात आला होता. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या भूमीत चवदार तळ्याच्या पाण्याचा सत्याग्रह करून अस्पृश्य समाजाला पिण्याचं पाणी खुलं करून दिलं. या सत्याग्रहाच्या अठ्ठ्याण्णव्या वर्धापन दिनानिमित्त चवदार तळ्यावर राज्य आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येनं अनुयायी दाखल झालेत. या ऐतिहासिक आणि क्रांतिकारक दिवसाचं महत्त्व जाणून रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली चवदार तळ्यावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पोलीस मानवंदना देण्यात आली. वर्धापन दिनानिमित्त चवदार तळे परिसरात आकर्षक रोषणाई आणि फुलांची सजावट करण्यात आली. या दिवशी विविध क्षेत्रातील मान्यवर, राजकीय नेते मंडळी, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, भीम अनुयायी, बहुजन बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित राहून महामानवाला अभिवादन करतात.
आज मी सामाजिक न्याय मंत्री म्हणून आज प्रथमतः या ठिकाणी आलो.
मी या ठिकाणी आल्यानंतर जो काही उत्साह पाहिला, बाबासाहेबांनी अठ्ठ्याण्णव वर्षापूर्वी केलेला सत्याग्रह, त्याच्या आठवणी आजही ताज्या आहेत. सर्वजण एक उत्साहात जल्लोषामध्ये बाबासाहेबांना अभिवादन करायला या ठिकाणी आलेले आहेत. भरतशेठ गोगावले जे या येथील स्थानिक आमदार आहेत, त्यांनी तीन वर्षापूर्वी त्यांना हा भाग वेगळा, त्या टायमाला केंद्राने जे काही केलं ते तर त्यांचा तो अधिकार आहे आणि त्यांनी ते केलं होतं. परंतु आता आम्ही केंद्राला विनंती करणार आहोत, जसं इतर गडकिल्ल्याच्या बाजूच्या कबरी आपण काढल्यात त्याच पद्धतीने ती काढावी अशी आमची मागणी आहे.
माणगाव उपजिल्हा रुग्णालयात रोहा तालुक्यातील पुई गावातील एका तेवीस वर्षाच्या महिलेनं सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी तीन बालकांना जन्म दिला असून येथील डॉक्टर रामदास तरपेवाड आणि त्यांची टीम परिचारिका अनिता करकरे, वनिता तेटगुरे, सिक्युरिटी गार्ड वैशाली घोगरे यांनी या महिलेची नैसर्गिक प्रसूती काही अवधीतच यशस्वीरित्या केली. या महिलेनं तीन बालकांना जन्म दिला असून माता आणि बालके सुखरूप आहेत. या महिलेची डॉक्टर आणि त्यांच्या टीमनं नैसर्गिक प्रसूती केल्यामुळे या टीमचं रुग्णालयीन कमिटी सदस्य नरेश राजपूत यांनी विशेष कौतुक करत अभिनंदन केलं असून सर्वत्र या टीमचं कौतुक आणि अभिनंदन होतंय. रोहा तालुक्यातील पुई कोलाड गावची महिला मनीषा अजय कातकर यांना प्रसूतीसाठी रोहा तालुक्यातील खासगी रुग्णालयात नेण्यात आलं. येथील डॉक्टरांचा खर्च फार असल्यामुळे नातेवाईकांनी तिला माणगाव उपजिल्हा रुग्णालयात आणलं. या ठिकाणी या महिलेला दाखल केल्यावर येथील डॉक्टर रामदास आणि त्यांच्या टीमनं महिलेला तपासून काही अवधीतच महिलेची नैसर्गिक प्रसूती केली. या महिलेनं तीन बाळांना जन्म दिला असून पहिल्या बाळाचा जन्म दुपारी तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी होऊन त्याचं वजन एक पूर्णांक नऊ किलोग्रॅम इतकं भरलंय. दुसऱ्या बाळाचा जन्म तीन वाजून एकोणसाठ मिनिटांनी होऊन त्याचं वजन एक पूर्णांक तीनशे किलोग्रॅम इतकं भरलं. तिसऱ्या बाळाचा जन्म सायंकाळी चार वाजता होऊन त्याचं वजन एक किलो सातशे ग्रॅम एक किलो सातशे ग्रॅम इतकं भरलंय. प्रसूतीनंतर माता आणि तीनही बाळांची प्रकृती उत्तम असून या महिलेची नैसर्गिक प्रसूती केल्यामुळे माणगाव उपजिल्हा रुग्णालयाचं विशेष कौतुक होतंय. महिलेच्या नातेवाईकांनी डॉक्टर रामदास आणि त्यांच्या सर्व टीमला खास धन्यवाद देत त्यांचे विशेष आभार मानले. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.